नमस्कार मित्रांनो, मी भारत कोकाटे. पहिले तर आपण समजून घेऊ हे सनस्टिक 6.0 हे प्रोडक्ट नेमकं आहे काय. हे प्रोडक्ट असं काम करतं, मार्केटमधलं एकमेव प्रोडक्ट आहे की जे जबरदस्त लेवलला कुठल्याही स्प्रेसोबत, कुठल्याही लिक्विड खतासोबत आपण हे 100% देऊ शकतो आणि त्याचे रिझल्ट आपल्यातून आलेले आहे. आता याचं जर काम बघितलं, सगळ्यात महत्त्वाचं काम हे पहिलं करतं pH balance, second स्टिकरचं काम करतं, स्प्रेडर, पेनेट्रेटर, ॲक्टिवेटर, जे पण आपण औषधं वगैरे टाकलं त्याला स्पीडली ॲक्टिव्ह करायचं काम करतं आणि हार्डनेस रिड्युसर पण चांगल्या पद्धतीने. आता याचे जर फायदे बघितले तर भरपूर लेवलला आपण याचे आत्तापर्यंत फायदे घेतलेले आहेत. पहिला फायदा म्हणजे पाण्याचा pH हे चांगल्या पद्धतीनं बॅलन्स करतं. pH जर पाण्याचा बॅलन्स असेल तर 100% तुम्ही वापरलेलं औषध हे ॲज it is पिकाला चांगल्या पद्धतीनं लागू पडतं व आपल्याला त्याचे रिझल्ट पण चांगले येतात. सेकंड महत्त्वाचा मुद्दा, हे प्रोडक्ट तुमचा नक्कीच खर्च पण कमी करू शकतं. जिथं तुम्हाला 10 पंप लागतात तिथं तुमचं 7 ते 8 पंपामध्ये काम भागू शकतं, कारण जास्तीत जास्त एरिया कव्हर करण्याची क्षमता या प्रोडक्ट्समध्ये. त्यानंतर हे प्रोडक्ट जमिनीमध्ये पण चांगल्या पद्धतीनं काम करतं. जमिनीतले क्षार वगैरे असेल ते चांगल्या पद्धतीनं डिस्ट्रॉय करायचं काम करतं, ज्याच्यामुळं आपल्याला नक्कीच उत्पन्नामध्ये चांगला पण फरक जाणून येतो आणि 20 ते 25% जवळपास आपली खर्चामध्ये बचत होते. मार्केटमध्ये तुम्हाला या क्वालिटीचं एकही प्रोडक्ट अवेलेबल राहणार नाही ज्याच्यामध्ये या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील. सो मला असं वाटतं सगळ्या शेतकऱ्यांनी एकदा हे प्रोडक्ट खरेदी. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझा नंबर देतो, 9604764194, भारत कोकाटे, नाशिक. तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला हे अवेलेबल करून देईल आणि तुम्हाला जिथं पाहिजे तिथं प्रोडक्ट देऊ शकतो. इथं बघू शकता तुम्ही, 500 ml झालं, 250 ml, 100 ml आणि आपल्याकडे 5 लिटरमध्ये पण सुद्धा हे प्रोडक्ट अवेलेबल आहे. बट आता 5 लिटरमध्ये स्टॉक नसल्यामुळे ते आता अवेलेबल नाही. 500 mlचा पण स्टॉक नव्हता, तो आपल्याकडे काल अवेलेबल झालेला आहे. तर जास्तीत जास्त ऑर्डर तुम्ही याच्या करा, ज्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही याच्यासोबत याचे चांगले रिझल्ट मिळतील. भले तुम्ही तणनाशकासोबत वापरा, कीटकनाशक, बुरशीनाशक, कुठल्याही स्प्रेसोबत, लिक्विड खतासोबत द्या, त्याचे 100% तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळतील. या प्रोडक्टला तुम्ही स्प्रेमधून जर द्यायचं असेल तर अर्धा ml प्रति लिटर पाण्याने देऊ शकता आणि दुसरं जर तुम्ही ड्रिप थ्रू किंवा ड्रिचिंग करत असाल तर 1 ml प्रति लिटरनुसार जरी घेतलं तर याचे चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. धन्यवाद.